चिंचबांध येथील ते सूर्यमंदिरच, सकल हिंदू समाजाचा ठाम विश्वास. मंदिर वाचवण्यासाठी बावीस ऑगस्टला धर्मसभेचे आयोजन. पालकमंत्र्यांनी मंदिराची पाहणी करून विधानसभेत माहिती द्यायला हवी होती, सकल हिंदू समाजाची पत्रकार परिषदेत नाराजी. राजापूर शहरातील अर्जुना नदी पात्रालगत चिंचबांध नजीक असलेली वास्तू ही पुरातन सूर्य मंदिरच असल्याचे मिळालेल्या विविध दाखल्यावरून स्पष्ट होत असून या मंदिराला आक्रमणापासून वाचवण्यासाठी व्यापक स्वरूपात लढा उभारण्याशिवाय आता पर्याय नसल्याची भावना सकल हिंदू समाजाची बनली असून दिनांक बावीस ऑगस्टला राजापूर शिवतीर्थ येथे विराट धर्मसभेचे आयोजन केले जाणार असून त्यामध्ये संबंधित सूर्यमंदिराबाबत व्यापक भूमिका मांडली जाईल, अशी महत्त्वपूर्ण माहिती सकल हिंदू समाजाच्या वतीने राजापूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. गत फेब्रुवारी महिन्यात राजापूर शहरातील अर्जुना नदी काठानजीक असलेल्या वास्तूवरून मोठा संघर्ष झाला होता. सदरची वास्तू ही पुरातन सूर्यमंदिर असल्याचा दावा सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आला होता. त्याबाबत शनिवारी राजापूरमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन ते सूर्यमंदिरच असल्याची भावना व्यक्त करण्यात आली. सदर मंदिराची बांधणी ही सातवाहन राजवटीतील असल्याचे दिसत असून मंदिरावरील कोरीव कामामध्ये दिसून येणाऱ्या शंख, कमळ, भारवाहक हत्ती, फणाधारी नाग, धनुष्य वगैरे नक्षीकाम इत्यादी बाबी या हिंदू स्थापत्य शैलीच्या आहेत. अशी चिन्ह ही धूतपापेश्वर मंदिराच्या बांधणीत देखील आहे. तसेच सदर वास्तूसंबंधी सापडून आलेल्या देवनागरी लिपीतील मराठी संस्कृत मिश्र भाषेतील शिलालेखामध्ये शालिवाहन शके सतराशे सात या वर्षातील विश्वावसू संवत्सरातील ज्येष्ठ शुद्ध सप्तमी म्हणजे चौदा जून इसवी सन सत सतराशे पंच्याऐंशी रोजी सदर मंदिराची निर्मिती केली. सदर मंदिर दातार वंशातील व्यक्तीकडून पूर्ण झाल्याचा उल्लेख आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. त्याचप्रमाणे त्या मंदिराचा उल्लेख राजापूर शहरातील जुने जाणते नागरिक, निवृत्त शिक्षक तसेच स्वातंत्र्य सैनिक कै प्रभाकर द मराठे, राहणार शिवाजीनगर गुजराळी यांनी सन दोन हजार पंधराचे मानाने लिहिलेल्या राजापूरचा इतिहास या पुस्तकामध्ये देखील याचा उल्लेख प्रकाशचित्रासह सूर्य मंदिरच म्हणून करण्यात आलेला आहे. राजापूर शहरातील ज्येष्ठ हिंदू नागरिकांपैकी अनेकांनी सदर मंदिरात असणाऱ्या पिंडीचे तसेच मूर्तीचे दर्शन घेतलेले असल्याची माहिती नागरिक सांगतात, असेही सांगण्यात आले. या पुरातन हिंदू मंदिराचे जतन आणि संवर्धन व्हावे अशी मागणी सकल हिंदू समाजाकडून फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये झाल्यानंतर जाणीवपूर्वक त्या ठिकाणी उरूस कार्यक्रम आयोजित करण्यात आला ही वस्तुस्थिती आहे. त्यापूर्वी तेथे कधीही उरूस कार्यक्रम करण्यात आलेला नव्हता, असे सकल हिंदू समाजाचे म्हणणे असल्याची भूमिका पत्रकार परिषदेत मांडण्यात आली.
त्यावेळी प्रशासनाच्या बंदी आदेश जुगारून मंदिराच्या वास्तूवरून जिहादी मनोवृत्तीच्या समाजकंटकांनी आक्रमण करून त्यास हिरवा रंग लावून त्यावर नूर आलम दर्गा असं संपूर्णपणे चुकीचा बोर्ड लावून आजवर कधीही न झालेला उरूस कार्यक्रम केला. यामुळे राजापूर तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या भावना प्रचंड दुखावल्या आहेत. सदर कृत्याबाबत राजापूर पोलिसांनी एफ आर आय दाखल केलेली आहे. भारतीय पुरातत्व खात्याकडून सदर मंदिर वास्तूची पाहणी व परीक्षण करण्यात येऊन त्यास संरक्षित स्मारक दर्जा देण्यात यावा या मागणीसाठी सकल हिंदू समाजाकडून मार्च दोन हजार पंचवीसमध्ये लेखी निवेदन माननीय सहाय्यक संचालक, पुरातत्व विभाग, रत्नागिरी यांच्याकडे देण्यात आले होते. मात्र त्यानुसार आजवर पुरातत्व विभागाकडून पाहणी करण्यात आलेली नाही. तसेच सदर पत्राला आजवर कोणतेही उत्तर देण्यात आलेले नाही. यामुळे देखील सकल हिंदू समाज अतिशय व्यथित झालेला आहे. राजापूर येथे सूर्यमंदिर नसल्याचे विधान विधिमंडळात जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी केल्याचे सकल हिंदू समाजाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. यामुळे देखील सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. मात्र असे विधान विधिमंडळात करण्यापूर्वी हिंदुत्ववादी पक्षाचे प्रतिनिधित्व करणारे पालकमंत्री यांनी एकदा या सूर्य मंदिराची वास्तू पाहिली असती तर त्यांना सूर्यमंदिर आहे की नाही हे समजले असते, असा टोला पत्रकार परिषदेत लगावण्यात आला. एकीकडे पालकमंत्र्यांनी विरोधी भूमिका मांडली असताना दुसरीकडे राजापूरच्या लोकप्रतिनिधीच्या भूमिकाबाबत सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. यामुळे आता ते हिंदू मंदिर आक्रमणापासून वाचवण्यासाठी लढा उभारण्याशिवाय अन्य पर्याय सकल हिंदू समाजाकडे शिल्लक राहिलेला नाही, अशी सकल हिंदू समाजाची धारणा बनली आहे. त्यासाठी सकल हिंदू समाज एकवटला असून राजापूर शिवतीर्थ येथे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विराट धर्मसभेचे आयोजन करण्यात येणार असून त्यामध्ये संबंधित सूर्य मंदिराबाबत सविस्तर माहिती दिली जाईल, अशी मोठी घोषणा सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला सकल हिंदू समाजाचे महेश मयेकर, राजेंद्र कुशे, रमेश गुणे, श्रीकांत ताम्हणकर, विवेक गुरव, संदीप तेरवणकर, दीपक गुरव, निकेश पांचाळ आदीसह हिंदू बांधव उपस्थित होते. Number one Nirdhar news, Rajapur.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. प्रिझिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा C G M furniture mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.